नमस्कार, मी अभय माने, डायरेक्टर ऑफ आयप्रोटेक. गेल्या काही वर्षापासून दोन हजार वी बारापासून आम्ही आयप्रोटेकची स्थापना केली दोन हजार बाराला. आजपर्यंत आमच्या प्रवासात जवळपास आम्ही सोळा हजारपेक्षा जास्त मुलांना आम्ही job प्लेस केलेला आहे. आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी हा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे त्यांचं करिअर इन्हान्स करण्याचा. ग्रामीण भागातल्या मुलांना मोठा प्लॅटफॉर्म आहे I T M N सीमध्ये स्वतःचं स्किल, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याचा. आत्तापर्यंत या सोळा हजारमध्ये बरेचसे कॅन्डिडेट हे परदेशात पण आपले आहेत. हा जो प्रोग्राम रन होतोय, ह्या प्रोग्राममध्ये आपल्याला I T सपोर्टमधून टेक्नॉलॉजी स्किल डेव्हलप करून, ट्रेनिंग देऊन तुम्हाला एम एन सी कंपनीमध्ये job प्लेस केला जातो. ज्याचं अप्रॉक्स पॅकेज जे आहे हे साडेतीन लाखाचं ॲव्हरेज पॅकेज, स्टार्टिंग पॅकेज असतं. Is a first stage of your career, okay. याच्यामध्ये तुम्हाला ग्लोबल लेवलचं टेक्नॉलॉजी ट्रेन केलं जातं. याच्यामध्ये नेटवर्क आहे, सर्व्हर आहे, क्लाउड आहे, व्ही एम आहे, I T L आहे. ओके, ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे स्किल आहे, हे ऑल ऑफ the world, जगभरात तुम्ही अप्लाय करू शकता, तुमचं करिअर इन्हान्स करू शकता. याच्यामध्ये येत्या काळात खूप मोठे रिक्वायरमेंट असणार आहेत. आज जागतिक लेवलला जर बघितला, I T technology, I T support किंवा I T service हा जो पार्ट आहे, हा टॉप टेन करिअरपैकी दोन नंबरचा करिअर आहे. भारतात याची व्याप्ती नऊ टक्के आहे आणि जगभरात याची व्याप्ती सध्या आता चौतीस टक्के आहे. म्हणजे येत्या काळात याच्यामध्ये आपल्याला खूप मोठी ग्रोथ दिसून येते. तर मी तरुणांना आवाहन करतो, ग्रॅज्युएट कॅन्डिडेटना आवाहन करतो की तुम्ही याच्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या करिअरची सुरुवात करावी. याच्यामध्ये तुम्हाला ए आयचा किंवा तुमच्या बाकीच्या करिअरपैकी बघा बघायला गेला तर करिअरची ग्रोथ ह्याच्यामध्ये कम्पॅरेटिव्हली दोनशे पटीनं जास्त आहे बाकीच्या करिअरपेक्षा. याच्यामधून अजून आपल्याला स्पेसिफिकेशन करता येतं. एम एन सी कंपनीमध्ये ज्या ज्या स्किल्स आहेत त्याच्या एनहान्स करून तुमच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्ही दरवर्षी कमीत कमी तीस पस्तीस पस्तीस टक्क्याचं पॅकेज तुम्हाला हाईक मिळते आणि हे आतापर्यंत आपण दिलेले आहे. आपल्यापैकी बरेचसे कॅन्डिडेट परदेशात आहेत. आता एक तर पॅ कॅन्डिडेटचं नाव सांगायचं म्हटलं तो कॅनडामध्ये आहे. त्याचं आत्ताचं पॅकेज हे सव्वा अकरा करोडचं आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे की आपण एवढं मोठं आपल्या ग्रामीण भागातल्या Kolhapur आतल्या कॅन्डिडेटला एवढं मोठं देतोय. जवळपास अडीच तीन हजारपेक्षा जास्त कॅन्डिडेट हे आपले वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या नामांकित कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवरती काम करतात आणि त्याचाच फायदा तो ही एक M N C company, registered company आहे. यांच्यासोबत जवळपास साडेसहाशे क एम एन सी कंपन्या टायअप आहेत. ओके, आपली IPRO ही I S O certified आहे, M S M E registered आहे, स्टेट गव्हर्नमेंट अंडर रजिस्टर्ड आहे. आपला हा पत्ता जो आहे, साईक्स एक्सटेन्शन, ऑफिस नंबर एकशे सतरा, टाकाळा रोड, Kolhapur.